नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा भारताच्या पंतप्रधानपदाची शपथ घेतली असून तिसऱ्यांदा त्यांनी हॅट्रिक साधली आहे. याबद्दल माजी राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री राजे अमरीशराव आत्राम यांच्या मार्गदर्शनात भाजपचे एटापल्ली तालुकाध्यक्ष Prashant Atram यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तोडसा येथे जल्लोष केला. मोदींच्या शपथविधी सोहळ्याला अनेक देशांच्या प्रमुखांनी उपस्थिती दर्शवली होती. शिवाय एनडीएतील घटक पक्षांसह देशभरातील खासदार आणि बॉलिवूड सेलिब्रिटींनी पीएम मोदींना शुभेच्छा दिल्या आहेत. Prashant Atram, तालुकाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी एटापल्लीच्या वतीने भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीसह डीजेवरच्या गाण्यावर नृत्य करून मोठ्या उत्साहाने जल्लोष साजरा केला. यावेळी तालुकाध्यक्ष Prashant Atram यांच्यासह मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
साहेबांचा, फडणवीस साहेबांचा.